दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची सुरू असलेला यात्रा पर्वातील मधला रविवार प्रचंड गर्दीचा ठरला. चांगभलचा गजर आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत संपूर्ण ज्योतिबा मंदिर परिसर गुलालानं न्हावून गेला. रविवारी पहाटेपासून दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. प्रचंड उन्हातही असंख्य भाविकांनी ज्योतिबा देवाचं मनोभावे दर्शन घेतलं. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची यात्रा हा फक्त धार्मिक सोहळा नाही, तर एक जिवंत अनुभूती आहे. या यात्रेतील मध्य रविवार विशेष ठरला. गुलालाच्या उधळणीनं न्हालेला ज्योतिबाचा डोंगर, चांगभलच्या गजरात दुमदुमलेला परिसर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीनं उठलेला भक्तिरसाचा महापूर पाहायला मिळाला. रविवारी पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागायला सुरुवात झाली होती. मुख्य वाहनतळ ते यमाईदेवी मंदिर परिसरापर्यंत वाहनांची गर्दी आणि पार्किंग फुल झाले होतं. प्रचंड उन्हातही भाविकांची श्रद्धा ढळली नाही, तर हजारो हात जोडले गेले आणि श्रींच्या दर्शनासाठी ओढ वाढत गेली. सकाळी आठ वाजता ज्योतिबा देवाला अभिषेक करण्यात आला आणि खडी अलंकारिक राजेशाही महापूजाही बांधण्यात आली. साडे अकरा वाजता पार पडलेल्या धुपारती सोहळ्यानं संपूर्ण मंदिर परिसर भक्तीनं न्हावून गेला. सायंकाळी झालेला पालखी सोहळा म्हणजे भक्ती, परंपरा आणि ऊर्जा यांचा जणू संगमच ठरला. ज्योतिबाच्या जयघोषात पालखी मार्गस्थ झाली. यावेळी देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सिंधिया देवस्थान समितीचे अजित झुगर, अण्णा दिंडे, पुजारी वर्ग आणि असंख्य भाविक उपस्थित होते.